नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. घरात भाजीला काहीच नाही आणि घरी सगळ्यांची इच्छा आहे की चमचमीत भाजी खायची, तर अशा वेळी काय करायचं? प्रश्न खूप मोठा आहे, मलाही पडला होता, पण लगेच लक्षात आलं की मी मटकी भिजवून कोंब यायला ठेवलेली आहे. खरं तर मटकी नाश्त्याला उसळ करायला म्हणून भिजत घातलेली, पण आता याच मटकीची आपण छान अशी चमचमीत रस्सा भाजी तयार करणार आहोत. तर काल सकाळी मी ही मटकी भिजत घातलेली होती, अगदी 4 तासासाठी भिजत घातलेली. छान अशी मटकी भिजली होती, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये मटकी तशीच राहू दिली, झाकून ठेवून दिलेली होती. तर आता 24 तासानंतर आज तिला छान असे कोंब आले आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान अशी ही कोरडी झालेली आहे. तर ही मटकी मी पूर्ण काढून घेतली आहे भाजीसाठी आणि फक्त अर्धी वाटी आपण त्याच वाटीमध्ये राहू दिलेली आहे. तर हे बघा, इथे मसाल्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. 2 कांदे घेतलेले आहे लांब जाडसर कापून, अर्ध वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, थोडासा 3 आपण अद्रकचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण जी मटकी काढून ठेवलेली आहे अर्धी वाटी, ती यात घालून घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला जिरं घालायचं आहे, जे आपलं राहून गेलेलं आहे पहिले. तर जिरं घातल्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा जिरं घालायचं. थोडं थोडं पाणी करून आपल्याला छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर ही बघा, छान अशी पेस्ट आपली झालेली आहे तयार. आणि आता आपल्याला भाजी करायला घ्यायची आहे. तर कढई मी गरम करायला ठेवलेली, यात 4 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यात हिंग घालायचं आहे आपल्याला. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जी पेस्ट करून घेतली ती पूर्ण घालून घ्यायची आहे. तर यात आपण मटकी घेतलेली आहे अर्धी वाटी पेस्ट करताना. मटकी यात घेतल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते आणि रस्सा पण छान असा घट्ट येतो. तर ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये साधारण 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवर भाजून घ्यायची. जेवढी जास्त भाजल्या जाईल तेवढी छान अशी टेस्ट येईल मटकीच्या रस्सा भाजीला. तर याप्रमाणे तेल सेपरेट झालेलं आहे आपलं आणि 1 टमाटरची मी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरच्या बॉटला, ती घालून घेतलेली आहे. ती पण आपल्याला या पेस्टसोबत भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तर आता आपल्याला इथे हळद आणि लाल मिरची पावडर घालायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलं आहे आणि 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे. आणि आता आपल्याला इथे आपण जी कोंब आलेली मटकी आहे आपली ती घालून घेणार आहोत.
व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे आणि तेल सेपरेट व्हायला लागलं. तर आता आपण ही पूर्ण मटकी घालून घेतलेली आहे. यात छान असे लांब लांब कोंब आलेले आहेत मटकीला, तुम्ही बघू शकता. मी इथे कापडामध्ये बांधून ठेवलेली नव्हती तरीसुद्धा छान असे कोंब आलेले आहे बघा. आणि छान अशी ही मसाल्यामध्ये परतवून घ्यायची 2 ते 3 मिनिट. मिक्सरच्या पॉटला मी पाणी घालून घेतलेलं, अगदी पाव ग्लास पाणी घातलेलं होतं, ते घालून घेतलं. पाणी गरम घालायचं आहे भाजीला, तर सोबतच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि बघा छान असं तेल सेपरेट व्हायला लागलं. 1 ते 1.5 चमचा आपण मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा थोडंसं भाजून घ्यायचं आणि झाकून आपल्याला ही साधारण 3 ते 4 मिनिट होऊ द्यायची आहे तेलामध्ये. तर छान असं तेल सुटलेलं आहे आणि छान भाजल्या गेलेली आहे. मटकी शिजायला वेळ लागत नाही, खूप लवकर मटकी शिजल्या जाते. व्यवस्थित अशी पुन्हा एकदा परतवून घेतलेली आहे. आणि यात आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर 1 ग्लास मी इथे गरम पाणी घालून घेतलेलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकण झाकून होऊ द्यायची आहे. तर 4 ते 5 मिनिटात ही भाजी आता शिजून जाणार आहे आपली. तर मी 4 मिनिट झालेले आहे आणि झाकण उघडलेलं आहे. छान असा तेलाचा तगर आलेला आहे वरती, तुम्ही बघू शकता. सुरेख असा रस्सा झालेला आहे आपला, खूप छान असा रंग आलेला आहे. आणि आपण चेक करून घेऊया मटकी आपली शिजलेली आहे का. तर हे बघा छान अशी मटकी आपली शिजलेली आहे. आणि आता आपल्याला यात मसाला घालून घ्यायचा आहे. तर काळा मसाला घातलेला इथे मी 2 चमचे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर 1 चमचा कसुरी मेथी आपल्याला इथे घालून घ्यायची याप्रमाणे. आणि आपली ही matkichi rassa bhaji तयार आहे. तर ही पोळीसोबत भातासोबत आपण खाऊ शकतो. हेल्दी आणि टेस्टी अशी ही matkichi rassa bhaji आपली तयार आहे. खूप स्वादिष्ट लागते ही खायला. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. वरतून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. सर्विंग डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर घरात काही भाजीला नसेल आणि मटकी जर तुमच्याकडे भिजत घातलेली आहे तर या पद्धतीने मटकीची तुम्ही रस्सा भाजी नक्कीच करू शकता. तुम्हाला नक्की आवडेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. भाजी जर आवडली तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.